विश्वासाचा आश्वासक चेहरा माननीय नामदार श्री अब्दुल सत्तार. आता तुम्ही म्हणाल की अब्दुल सत्तारांचा फोटो विश्वासाचा आश्वासक चेहरा का दाखवतोय? तर मंडळी, अब्दुल सत्तार छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद आणि सिल्लोडचे विद्यमान आमदार, सध्या शिवसेना शिंदे गटाचे ते आमदार आहेत. पण दानवे, काळे, सत्तार, भुमरे हे हे मराठवाड्याचेच नाही तर महाराष्ट्राचे आता प्रमुख नेते बनलेले आहेत. आणि या नेत्यांमध्ये आत्ताचा जो सामना झाला आहे तो अत्यंत चुरशीचा झाला आहे. तो सामना झाला आहे रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांच्या दरम्यान. तर या सामन्यामध्ये अब्दुल सत्तारांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे, कारण सिल्लोड हा विधानसभा क्षेत्र जरी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा भाग असला तरी तो येतो मात्र जालना लोकसभा मतदारसंघात, म्हणजेच दानवेंच्या मतदारसंघात. आता फुलंब्री हा जरी छत्रपती संभाजीनगरचा तालुका असला तरी हा तालुका येतो जालना लोकसभा मतदारसंघात. आता या संपूर्ण प्रकरणात कल्याण काळे, रावसाहेब दानवे यांच्यात प्रचंड तगडी अशी लढत झाल्याचं सांगितलं बोललं जात आहे. आणि या लढतीमध्ये दोन हजार नऊच्या नंतर आता पारडं हे कल्याण काळे यांचं जड वाटतंय असं असंख्य जनता सांगायला लागलेली आहे. त्याचे काही प्रमुख कारण आहेत. त्यापैकीचं एक कारण म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघात असलेला फुल फुलंब्री आणि सिल्लोड विधानसभा मतदारसंघ. फुल फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे कल्याण काळे हे स्वतः आमदार राहिलेले आहेत. दोन टर्म त्यांनी या विधानसभा मतदारक्षेत्रातून आमदार राहिलेले आहेत. आणि त्याचबरोबर दोन हजार नऊ साली त्यांनी रावसाहेब दानवे यांना तगडं आव्हान हे उभं केलेलं होतं. अवघ्या काही हजारांच्या, एक नऊ हजारांच्या फरकाने त्यांचा पराजय झालेला होता. देशभरात ही निवडणूक गाजलेली होती आणि या निवडणुकीचे पडसाद हे संपूर्ण देशभरात उमटलेले होते. कारण गेली पाच टर्म रावसाहेब दानवे हे जालना लोकसभा मतदारसंघाचे निर्विवाद खासदार राहिलेले आहेत आणि रावसाहेब दानवे यांना खूप मोठ्या प्रमाणात मदत होते ती अब्दुल सत्तारांची. आता तुम्ही म्हणाल अब्दुल सत्तार हे शिवसेनेचे, शिंदे गटाचे आणि रावसाहेब दानवे हे भाजपचे, तर हो, आता युती आहे तो तर एक संदर्भ महत्त्वाचा आहेच आहे. पण यांचा ज्या वेळेस सत्तार काँग्रेसमध्ये होते आणि रावसाहेब दानवे भाजपमध्ये होते तेव्हापासूनचा घरोबा आहे. आता हा घरोबा कसा आहे, कारण लागूड मतदारसंघ आहे.
सिल्लोड आणि फुलंब्री तसेच बदनापूर आणि भोकरदन. तर मंडळी, भोकरदन आणि सिल्लोड हे अत्यंत जवळचे, महत्त्वाचे, लागून असलेले मतदारसंघ आहेत. बरं, हे मतदारसंघ लागून आहेत तो तर भाग वेगळा आहे, पण त्या व्यतिरिक्त जर आपण घरातल्या गोष्टी बोलायला गेलो तर अब्दुल सत्तारांची सासरवाडी ही भोकरदन तालुक्यात आहे आणि रावसाहेब दानवे यांची सासरवाडी ही सिल्लोड तालुक्यात आहे. म्हणजे हे एकमेकांचे सासरवाडीचे देवाणघेवाण करते आहेत. म्हणजे आपण लग्नामध्ये किंवा इकडे जसा शब्द वापरतो तशा पद्धतीचा ह्या इकडं आपल्याला वापरता येऊ शकतात. तर पुढचा महत्त्वाचा मुद्दा, आता अब्दुल सत्तार हे रावसाहेब दानवे यांच्या पाठीशी खंबीरपणे आतापर्यंत उभे राहत आलेले आहे. दोन हजार चोवीसची निवडणूकही त्याला अपवाद नाही आहे. आपण हे फोटोज बघतो आहोत, हे या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकींचे फोटोज आहेत. रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ अब्दुल सत्तार यांनी सभा घेतलेल्या आहेत, असंख्य ठिकाणी सभा घेतलेल्या आहेत, त्यांच्यासाठी त्यांनी मतदान देखील केलेलं आहे. आणि रावसाहेब दानवे, अब्दुल सत्तार तसेच संदीपान भुमरे हे एकत्र येऊन ही निवडणूक लढत आहेत. कारण छत्रपती संभाजीनगर आणि जालना हे इतके गुंतागुंतीचे मतदारसंघ आहेत लोकसभेचे. जालना लोकसभा मतदारसंघाचा बहुतांश भाग हा छत्रपती संभाजीनगर शहराचा भाग आहे. मग ज्यामध्ये मुकुंदवाडी, चिकलठाणा, पिसादेवी, फुलंब्री हा हा मतदारसंघ येतोय. म्हणजे ह्या हा शहराचा भाग हा जालना लोकसभा मतदारसंघात येतो आणि या ठिकाणी शहरातील मंडळींचं चांगलं वर्चस्व आहे. त्याशिवाय रावसाहेब दानवे यांचं देखील खूप मोठ्या प्रमाणात वर्चस्व आहे. आणि राहिली गोष्ट कल्याण काळे हे इथून आपली प्रचंड ताकद घेऊन आहेत, कारण पिसादेवी हे त्यांचं प्रॉपर गाव आहे आणि ते फुलंब्री विधानसभा मतदार क्षेत्रात येतात. आता फुलंब्री विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये कल्याण काळे यांची चांगली ताकद आहे, त्यांचं संघटन मजबूत आहे. आणि त्याचबरोबर आता दोन हजार चोवीसला जी निवडणूक पार पडली आहे या निवडणुकीत खूप मोठे उलटफेर हे फुलंब्री आणि सिल्लोड मतदारसंघातून दिसणार असे भाकीतं वर्तवली जातात. त्याचं सगळ्यात प्रमुख कारण जे आहे ते सिल्लोड मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर सिल्लोड मतदारसंघाचे आमदार आहेत अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तार यांच्या पाठीशी खूप चांगला जनाधार आहे. बहुतांशी मुस्लिम जनाधार हा खूप मोठ्या संख्येने आहे आणि या जनाधाराच्या मताधिक्याने अब्दुल सत्तार हे सिल्लोड विधानसभा मतदार क्षेत्रातून चांगल्या बहुमताने निवडून येतात. आता अब्दुल सत्तार जरी रावसाहेब दानवे यांच्या समवेत दिसत असले, महायुतीमध्ये दिसत असले तरी सिल्लोडच्या मुस्लिम बहुल भागांमध्ये अब्दुल सत्तार हे शिंदेंच्या सोबत असले किंवा दानवेंच्या सोबत असले तर हे मतदान किंवा आपला अप्रत्यक्षरित्या मतदान किंवा सपोर्ट हा नरेंद्र मोदींना होणार आहे असं परसेप्शन क्लिअर झालेलं आहे. आणि ह्याच परसेप्शनचा फायदा नेमका अब्दुल सत्तारांच्या ऐवजी म्हणजेच रावसाहेब दानवे यांच्याऐवजी कल्याण काळेंना झालेला आहे आणि तसं आता मतदारसंघात बोललं जाऊ लागलेलं आहे. अब्दुल सत्तार यांच्या मतदारसंघामधला जो मुस्लिम बहुल भाग आहे त्या मुस्लिम बहुल भागातून जे मतदान रावसाहेब दानवे यांना गेली कित्येक वर्ष होत आलेलं आहे ते मतदान आता कल्याण काळे यांच्या समर्थनार्थ होईल का या गोष्टीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. बहुतांशी मतदारसंघातल्या काही नागरिकांच्या प्रतिक्रिया ज्यावेळेस आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्या नागरिकांकडनं असंच सांगितलं बोललं गेलं की यावेळेस केंद्रात मोदीजी पाहिजेत पण दानवे नको, अशा पद्धतीचा सूर हिंदू मतदारांमध्ये बघायला मिळाला. त्याचबरोबर रावसाहेब दानवे यांना अँटी इन्कम्बन्सीचा फटका देखील या दरम्यान बसणार असं बोललं जाऊ लागलं. त्याचबरोबर इंडिया आघाडी आणि इंडिया आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार त्याचबरोबर इतर नेते यांनी शहरामध्ये लोकसभा मतदारसंघात सभा घेऊन वातावरण निर्मिती केली. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचे लोकसभेचे उमेदवार चंद्रकांत खैरे हे देखील पूर्ण ताकदीने कामाला लागले. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये अब्दुल सत्तार यांचा जो एक की पॉइंट आहे किंवा स्ट्रॉंग पॉइंट आहे तो स्ट्रॉंग पॉइंट ह्या वेळेस कल्याण काळेंच्या पथ्यात पडलाय असं जनतेकडनं सांगितलं जात आहे. तर निश्चितच हा जो स्ट्रॉंग पॉइंट रावसाहेब दानवे यांच्या सोबत आतापर्यंत पाहायला मिळालेला होता तो स्ट्रॉंग पॉइंट आता कल्याण काळे यांच्या पथ्यावर जर पडला तर निश्चितच जालना लोकसभा मतदारसंघामध्ये फेरबदल दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शक्य आहे आणि तशी शक्यता आता मतदारसंघामधील जनता वर्तवित आहे. आणि म्हणूनच या संपूर्ण प्रकरणामध्ये एक किंग मेकर म्हणून समोर येणारे विकासाचा आश्वासक चेहरा माननीय नामदार अब्दुल सत्तार हे एक महत्त्वाचे हुकमी एक्के झालेले आहेत. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारामध्ये मराठा आंदोलन त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हे देखील अत्यंत महत्त्वाचं ठरलेलं आहे. आणि राहिला प्रश्न मंगेश साबळे यांच्या उमेदवारीचा, तर निश्चितच मंगेश साबळे हे रावसाहेब दानवे यांनीच उभे केलेले उमेदवार आहेत किंवा मंगेश साबळे हे कल्याण काळे यांनीच उभे केलेले उमेदवार आहे. या घोळामध्येच तर पंधरा वीस दिवस निघून गेलेले होते. आणि नंतर नंतर जेव्हा मंगेश साबळे हे प्रचारादरम्यान आपल्या सभांच्या दरम्यान आकंतानी सांगत होते की मला कुणीही उभं केलेलं नाही आहे, आपण आपल्या वैयक्तिक आणि स्वतंत्र अस्तित्वावरती उभा आहोत आणि ह्या निवडणुकीमध्ये आपण एक आश्वासक चेहरा म्हणून या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. त्यावेळेस निश्चितच मंगेश साबळे यांचं म्हणणं जनतेने ऐकलेलं आहे. आता मंगेश साबळे हे किती मतदान घेतात आणि महत्त्वाचं म्हणजे या दोन उमेदवारांपैकी कुणाचं मतदान घेतात, कल्याण काळेंचं ते मतदान घेतात की रावसाहेब दानवेंचं मतदान घेतात, यावरती देखील बरीचशी गणितं अवलंबून असणार आहे. तर या संपूर्ण प्रकारामध्ये जर आपण पाहिलं तर Jalna Loksabha मतदारसंघाचा आढावा जर आपण घेण्याचा प्रयत्न केला आणि जालना लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं मतदान पार पडलंय ते मतदान आपण जर का बघण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच त्यामध्ये सिल्लोड हा मतदारसंघ सगळ्यात सुरुवातीला आपण घेऊयात, ज्या मतदारसंघापासून आज आपण बोलायला सुरुवात केली आहे. तर अडुसष्ट पॉईंट चौदा टक्के मतदान सिल्लोडमधनं झालं आहे, फुलंब्रीमधनं सदुसष्ट पॉईंट त्र्याऐंशी टक्के मतदान झालं आहे, तर सत्तर पॉईंट बेचाळीस टक्के मतदान पैठण विधानसभा क्षेत्रातून झालं आहे, तर एकाहत्तर पॉईंट एकतीस टक्के मतदान हे बदनापूर विधानसभा मतदार क्षेत्रातून झालं आहे, तर साठ टक्के मतदान हे जालना विधानसभा मतदार क्षेत्रातून झालं आहे, तर बहात्तर पॉईंट पन्नास टक्के मतदान हे भोकरदन या विधानसभा क्षेत्रातून झालं आहे. मंडळी, ही आकडेवारी जी आहे मतदान झाल्याच्या दिवशीची आकडेवारी आहे, ती सहा वाजेपर्यंतची आकडेवारी आहे. निश्चितच या आकडेवारीमध्ये फरकही पडलेला असणार आहे आणि थोडीशी वाढ देखील झालेली असणार आहे. पण दोन हजार एकोणावीसच्या तुलनेत मतदानाचा टक्का जालन्यामध्ये वाढलेला आहे. दोन हजार एकोणावीसला चौसष्ट पॉईंट पाच टक्के मतदान झालं होतं आणि दोन हजार चोवीसला अडुसष्ट पॉईंट तीस टक्के मतदान झालं आहे. आता हे वाढलेलं मतदान मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या प्रभावामुळे वाढलेलं आहे की मंगेश साबळे यांनी जो तरुणांमध्ये भरलेला संचार होता, जी एनर्जी होती, त्या एनर्जीमुळे हे मतदान वाढलेलं आहे, हे निश्चितच संशोधनाचा विषय आहे. तर जालना लोकसभा मतदारसंघात सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण तसेच भोकरदन, बदनापूर आणि जालना शहर असे विधानसभेचे मतदारसंघ आहेत. तर सिल्लोड, फुलंब्री हे अत्यंत महत्त्वाचे मतदारसंघ रावसाहेब दानवेंसाठी आहेत आणि ते मतदारसंघ आता कल्याण काळे यांनी काबीज केले. तसेच बदनापूर हा मतदारसंघ कल्याण काळेंनी काबीज केला तर निश्चितच ते विजयाच्या जवळ या दोन हजार चोवीसच्या लोकसभा मतदारसंघात पोहोचू शकतील आणि दोन हजार चोवीसला जालना लोकसभा मतदारसंघामध्ये एक धक्कादायक निकाल हा पाहायला मिळू शकतो. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. तुमच्या मनातील उमेदवार कोण, तुम्हाला कोण उमेदवार विजयी होईल असं वाटतं ते देखील कमेंटमध्ये अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.